नाशिकमधून निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकार नाफेडच्या माध्यमातून पंधरा पन्नास हजार मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे. देशात कांद्याची समस्या निर्माण होऊ नये व खूप भाव वाढल्यास स्वस्त दरात कांदा मिळावा यासाठी आपत्कालीन व्यवस्था म्हणून ही खरेदी करण्यात येते. आतापर्यंतच्या दरवर्षी होणाऱ्या खरेदीपेक्षा सर्वात मोठी खरेदी नाफेड करणार आहे. यात महाराष्ट्रातून पंचेचाळीस हजार मेट्रिक टन कांदा तर गुजरातमधून पाच हजार मेट्रिक टन कांदा खरेदी केल्यामुळे कांदा उत्पादकांना दिलासा मिळणार आहे. येत्या एक एप्रिलपासून या खरेदीला सुरुवात होईल. याचा लोकसभा निवडणुकीत राजकीय फायदा सत्ताधाऱ्यांना मिळू शकतो. मात्र आचारसंहिता लागू असताना एवढा मोठा निर्णय घेतल्यामुळे तज्ज्ञांनी आश्चर्य व्यक्त केलंय. तर या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी योगेश खरे नाशिकहून आपल्यासोबत आहेत. योगेश, काही दिवसांपूर्वीचीच बातमी होती, पश्चिम बंगालमध्ये ज्यावेळेला बटाटा खरेदीची मुदत वाढवली होती तेव्हा निवडणूक आयोगानं त्यावर आक्षेप नोंदवला होता, ती मुदत रद्द केली होती. आता महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीनं फक्त बटाट्याच्या जागी आता कांदा दिसतो, इतकी मोठ्या प्रमाणात खरेदी होते. काय एकंदरीत या बाबतीत घडू शकतं? आता निवडणूक आयोगाचं याकडे लक्ष असेल का?
अ, खरं आहे, कारण की आपत्कालीन पुरवठ्याअंतर्गत असं दरवर्षी केलं जात असतं. खरं म्हणजे अ, दरवर्षी जवळजवळ तेरा हजार पाचशेपर्यंत मेट्रिक टन अ, क्विंटलपर्यंतचा कांदा या ठिकाणी आतापर्यंत खरेदी करण्यात आला आहे. पण यावेळेस विक्रमी पन्नास हजार मेट्रिक टनचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी सरकारने घेतला आहे. हा सर्वात मोठा निर्णय आहे आणि यामध्ये पंचेचाळीस हजार मेट्रिक टन जो आहे कांदा तो ना महाराष्ट्रातून खरेदी केला जाणार आहे आणि पाच हजार मेट्रिक टन कांदा हा गुजरातमधून खरेदी केला जाणार आहे. त्यामुळे याचा परिणाम अप्रत्यक्षपणे लोकसभा निवडणुकांवर होऊ शकतो आणि त्यामुळे कदाचित जर या बाबतीत तक्रार करण्यात आली तर येत्या काळामध्ये हा निर्णयसुद्धा अ, निवडणूक आयोग अ, त्याचा आक्षेप मंजूर करू शकतो आणि हा निर्णय मागे घेऊ शकतो. मात्र एकंदरीतच आपण जर बघितलं तर शेतकरी गेल्या काळामध्ये नाराज होता, त्या भाव त्याला कांद्याचा भाव मिळत नव्हता, अ, अनुदान सबसिडीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली होती.
हो,
मात्र असं असतानाही अ, मतं अधिकाधिक मिळावी यासाठीचा हा निर्णय असू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात या ठिकाणी रंगते.
पण या या निर्णयामुळे फायदा होऊ शकतो असं चित्र जरी दिसत असलं तरी नाफेडच्या अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं झालंय का? त्या संबंधित व्यक्तींकडनं काय माहिती मिळू शकली?
अ, खरं म्हणजे नाफेडचे अधिकारी या विषयावर बोलण्यास तयार नाहीत. अ, सरकारचा निर्णय आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ते राबवतो आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकूण जे माहिती आहे त्याप्रमाणे एक एप्रिलच्या म्हणजे पहिल्या आठवड्या एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही खरेदी केली जाणार आहे आणि या खरेदीचा स-, मुहूर्त जो आहे तो निफाड, पिंपळगाव, लासलगाव या भागातून केला जाणार आहे. त्यामुळे आपण जर बघितलं कांद्याची खरी राजधानी ही आहे आणि कांद्याच्या या राजधानीमध्ये, अ, कांद्याला दर मिळत नाहीत म्हणून सातत्याने या ठिकाणी नाराजी होती. अ, गेल्या काळामध्ये मोदी सरकार, मोदींनी ज्यावेळेस नाशिकमध्ये आले होते त्यावेळेस भाषणात त्यांनी सांगितलं होतं की कांद्याला एक हमीभाव देऊ.
मात्र तो आत्तापर्यंत दे देण्यात देता आलेला नाही आणि चांगला दर पण या ठिकाणी द्यायला शक्य झालेला नाही. त्यामुळे कदाचित हा निर्णय घेऊन याचा फायदा होऊ शकतो. म्हणूनच या ठिकाणी नाफेडचे अधिकारी सुद्धा चूप आहेत, नाफेडचे संचालक या ठिकाणी आहेत, मात्र ते सुद्धा या ठिकाणी ते बोलायला तयार नाही आहेत. त्यामुळे एकूणच संशयाचं वातावरण या आदेशाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी दिसतंय. खरंच यातून राजकीय फायदा मिळू शकतो अशी शक्यताही या ठिकाणी वर्तवली जाते.
अगदी बरोबर, राजकीय फायदा मिळू शकतो यातून, त्यामुळे निश्चितच विरोधकांकडून प्रतिक्रिया दिल्या जात असतील. तुमच्यापर्यंत त्या प्रतिक्रिया पोहोचल्यात योगेश?
राजकीय आत्ताच हा निर्णय लोकांच्या समोर आलेला आहे, त्यामुळे आता विरोधक या बाबतीमधल्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करतील, पण नक्कीच विरोधक याचं भांडवल करतील आणि येत्या काळामध्ये केवळ यासाठी पण जर आपण बघितलं तर एक प्रकारे हे सर्जिकल स्ट्राईकच आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की जर आता विरोधकांनी या विरोधामध्ये रान केलं तर शेतकऱ्यांना जो दोन पैशाचा फायदा होणार आहे तो होणार नाही आणि शेतकरी अप्रत्यक्षपणे विरोधकांवर नाराज होतील. त्यामुळे आता विरोधक सुद्धा सांभाळून प्रतिक्रिया या बाबतीत देतील असं वाटतंय. एकूणच आता शेतकरी या बाबतीमध्ये विरोधक कशी भूमिका घेतात हे बघणं पण औत्सुक्याचं ठरणार.
योगेश, शेतकऱ्यांकडनं काही प्रतिक्रिया आल्या आहेत का या संदर्भात?
शेतकऱ्यांसाठी खरंच हे फायद्याचं आहे, कारण की एकतीस मार्चपर्यंत जर आपण बघितलं तर लासलगाव बाजार समिती, सर्वच कांदा बाजार समित्या या बंद ठेवण्यात आलेल्या होत्या. एकतीस मार्चचे जे हिशोब होते ते पूर्ण करण्यासाठी या समित्या बंद ठेवण्यात आल्या असं म्हणण्यात आलं होतं. मात्र आता जसा मार्केट सुरू होईल त्याच्यानंतर सुट्टीनंतर ते एकदम मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा दर उसळलेला असेल. आज आपण बघितलं तर सरासरी दर हा सहाशे सातशेच्या दरम्यान आहे. हा दर एक एप्रिलपासून जर ही खरेदी सुरू झाली तर मोठ्या प्रमाणात मागणी येईल आणि आवकही येऊ लागेल आणि त्यामुळे दर सहाशे सातशेचे किमान हजाराच्या वर जाऊ शकतील अशी शक्यता या ठिकाणी व्यक्त होते. त्यामुळे जर आपण बघितलं तर एक एप्रिलपासून शेतकऱ्यांसाठी फायद्याचं असेल आणि शेतकरी आनंदित असेल. शेतकऱ्यांना उलट आनंद झालाय की आम्हाला दोन पैसे जास्त मिळतील. जो कांदा अनेक वर्ष अनेक महिन्यांपासून या ठिकाणी सांभाळून ठेवलाय, उन्हाळा कांद्याला दर मिळालेलाच नाही.
निश्चित. योगेश योगेश तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवते. आपल्यासोबत नाफेडचे माजी अध्यक्ष चांगदेवराव होळकर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. होळकरजी, हा जो निर्णय आहे यानंतर आता शेतकऱ्यांचा तर फायदा होऊ शकतो या निर्णयामुळे, पण ज्या पद्धतीनं आचारसंहिता लागू असताना हा निर्णय घेतलेला आहे, निश्चित निवडणूक आयोगाकडून यावर आक्षेप सुद्धा घेतला जाऊ शकतो.
आणि नाफेड पन्नास हजार टन कांदा आयुष्यातही खरेदी करू शकत नाही.
हां.
त्यांच्या इतिहास अख्खा. अहो, मागच्या वर्षी पंचवीस हजार टन केला तर दहा हजार टनाजवळ खरेदी केला नाही, सगळा कांदा सडून गेला. म्हणून रुपयाचे दहा पैसे सुद्धा त्याच्या हातात पडले नाही.
हम्म.
तर ही नाफेड कोणत्या बेसवर खरेदी करणार? पन्नास हजार टन यांना स्टोरेजची व्यवस्था आहे का?
हम्म.
मग ही नाफेड खरेदी करू शकत नाही.
हां हां.
जास्तीत जास्त यांचे आठ दहा हजार टनाच्या सात पाच सात हजार टनाची स्टोरेजची कॅपॅसिटी आहे, पन्नास हजार टनाची नाही.
हो हो. हां.
आणि मग नाफेड नाफेडच्या नावाने बोंबा मारता काही सरकार. प्रत्यक्ष खरेदीला तेवढी ताकद आहे की सरकार नाफेडची? एवढी स्टोरेजची व्यवस्था आहे का?
निवडणुकीचा काळ आहे त्यामुळे हे असं पिल्लू सोडलं असेल कुणीतरी. चांगदेवरावजी,
काय म्हणता?
मी पुन्हा एकदा प्रश्न सांगते, निवडणुकांचा काळ आहे त्यामुळे कुणीतरी ही बातमी अशी सोडली असेल असं वाटू वाटतंय?
नाल्याचं काय सांगू?
तर आपल्यासोबत नाफेडचे माजी अध्यक्ष चांगदेवराव होळकर होते. ज्या ज्या पद्धतीनं पन्नास हजार मेट्रिक टन कांदा खरेदीचा निर्णय घेण्यात आला असं सांगितलं जातंय, खरं पाहायला गेलं तर तेवढी स्टोरेजची व्यवस्थाही नाहीये आणि तेवढा कांदा नाफेड खरेदीही करू शकत नाही अशी थेट प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी योगेश खरे आहेत. योगेश, तुम्हालाही धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.